धामणी प्रकल्प कालवा खोदकामातील भूसुरुंगामुळे मांडवकरवाडीतील घरांची पडझड झाली आहे. या झालेल्या नुकसानीची भरपाई आणि पुनर्वसनाची मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे. राधानगरी तालुक्यातील राई इथल्या धामणी मध्यम प्रकल्पाच्या डाव्या कालव्याची खुदाई करताना ठेकेदार कंपनीने खडक फोडण्यासाठी शक्तिशाली भूसुरुंगाचे स्फोट केले होते. त्यावेळी कालव्याच्या काठावर वसलेल्या मांडवकरवाडीतील काही घरांना तडे जाऊन भेगा पडल्या होत्या. त्यातच पावसामुळे तडे गेलेल्या भिंती खचून पडझड झाली आहे. पडझड झालेल्या घरांची नुकसान भरपाई देऊन कालव्यात बाधित होणाऱ्या घरांचे पुनर्वसन करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.
जीवाशी खेळ ह्यो का करायला लागल्या? मग मेल्यावर पंचनामा करणार का माणसाने? किंवा आमच्या विभागमधल्या कार्यकर्त्यांनी माझा हात जोडून विनंती आहे, पालकमंत्र्यांनी सुद्धा माझे हात जोडून विनंती आहे, आमदार साहेब एक आमचा जीवातला अगदी जीवाचा जीवलग म्हणून असा आम्ही तिची गेली 15 वर्षे आम्ही संघर्ष करतोय, तरीसुद्धा आम्हाला एवढा शब्द देऊन आज सुद्धा आमची अवस्था अशी अगदी टोकाच्या क्षणावर आम्ही मग आमचा पंचनामा कधी प्रशासनाला कधी करायला लावणार? आमचा कार्यकर्ता किंवा आमदार साहेब ह्यो आमची दाद माणूस मेल्यावर पंचनामा करायला अगोदर जित्ता येतो जर बघितलं तर आमच्या साऱ्याचं समाधान होईल. आज 15 वर्षे 20 वर्षे त्यांच्याबरोबर कार्यक्षेत्रात राहून काही आम्हीच का काय मागं पडला हेच आमच्या नशिबाला आलेलं आहे. तेव्हा हिची कळकळीची विनंती माझी एवढीच की ह्याला की पाटबंधारे खात्याला किंवा आमदार साहेबांशी सुद्धा कळकळीची विनंती आहे. आणि ह्या माझ्या ह्या घराची ह्या अवस्था बघून पुढची कारवाई लवकरात लवकर आम्हाला न्याय देणं हे गरजेचं आहे.
बाळू मांडवकर, वासू कदम, लहू मांडवकर, गणपती मांडवकर यांच्या घरांची सध्या पडझड झाली आहे. ठेकेदाराने कालव्याची रुंदी कमी केली आहे. भविष्यात प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर हरप नदीच्या कालवापात्रातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होणार आहे. परिणामी पुराचे पाणी थेट मांडवकरवाडीत घुसण्याची शक्यता आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.